नमस्कार, मी Jotiram Sapkal, digital coach. Mahagrowth Marathi उद्योजकांचा महापरिवार या कम्युनिटीमधील उद्योजकांच्या हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये आज आपण भेटणार आहोत नरेंद्र पाटीलजी यांना. नरेंद्र पाटीलजी हे वॉरियर इंडस्ट्रियल सेफ्टी एंटरप्राइजेसचे ओनर आहेत. पुण्यामधून ते व्यवसाय करत आहेत. mahagrowth Marathi उद्योजकांचा महापरिवार ही कम्युनिटी त्यांनी डिसेंबर 2024ला जॉईन केली आणि गेल्या 4 महिन्यामध्ये त्यांनी 25 लाखापेक्षा जास्तचा रेव्हेन्यू जनरेट केलेला आहे. ही त्यांची जर्नी या हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. नरेंद्र पाटीलजी, तुमचं हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नरेंद्रजी. नरेंद्रजी, तुमच्या व्यवसायाविषयी थोडक्यात माहिती द्या.
मी Narendra Patil. माझ्या फर्मचं नाव आहे की वॉरियर इंडस्ट्रियल सेफ्टी एंटरप्राइज. आमची फर्म हे पुणा बेस्ड फर्म आहे आणि आमच्या फर्मला 3 वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि आम्ही चौथ्या वर्षात आता पदार्पण करत आहोत.
ग्रेट.
आता गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही खूप सक्सेसफुली बिझनेस केलेला आहे आणि मॅक्सिमम आमचे इंडस्ट्रियल क्लायंट
ओके.
पुण्यामधलेच, मॅक्सिमम पुणे फोकस्ड आहे आणि पुण्यामध्येच जास्त आमचे इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे जास्त क्लायंट पुण्यातलेच आहेत.
बरोबर.
परंतु आम्ही पुण्याच्या बाहेर पण एक 3 स्टेटमध्ये आम्ही आमचं सर्व्हिस दिलेली आहे.
नरेंद्रजी, आपण व्यवसायाविषयी पूर्ण माहिती पुढच्या इंटरव्ह्यूमध्ये समजून घेणार आहोतच, पण त्यापूर्वी तुमच्या जीवनाचा प्रवास समजून घ्यायला आवडेल. तुमचं लहानपण, त्यानंतर तुमचं एज्युकेशन, जॉब या सर्वांविषयी थोडक्यात माहिती द्या.
ओके. माझं लहानपण, मी सोलापूर जिल्हा, तालुका बार्शी, वैराग गावचा रहिवासी आहे.
ओके.
माझं लहानपण, बालपण तिथंच गेलं.
हं.
ते इयत्ता 7वीपर्यंत मी तिथं जिल्हा परिषदेच्या स्कूलमध्ये होतो आणि 7वी नंतर 12वीपर्यंत त्याच गावामधील विद्यामंदिर हायस्कूलमध्ये माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं.
ओके.
12वी नंतर ग्रॅज्युएशन माझं तालुक्याचं ठिकाण म्हणजे बार्शी इथे झालं आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी पुण्यामध्ये आलो आणि भोसरीमध्ये एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये
हं.
मी माझा जॉब चालू केला आणि जॉब करत असताना त्या जॉबमध्ये मला कुठं तर असं वाटत नव्हतं की मी जॉब करतोय काय, शिकलोय काय. आणि मग असं नंतर मग मी विचार करत होतो की याच्यानंतर आपल्याला ॲडिशनल काय करता येईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपण सॅटिस्फाय कसं राहू आणि फ्युचरमध्ये आपल्याला जर बिझनेस करायचा असेल तर ते नॉलेज कसं युटिलाइज करता येईल.
बरोबर.
त्या दृष्टीने मी इंडस्ट्रियल सेफ्टी डिप्लोमा जो आहे, जो ग्रॅज्युएशन नंतर करता येतो, 1 वर्षाचा फुल टाइम डिप्लोमा, जो सेफ्टी प्रोफेशनलसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो मला आज या बिझनेसमध्ये पण खूप उपयोगाला येतोय.
हं, हं. हां. ओके.
तर तो मी कंप्लीट केला. त्याच्यानंतर मी त्या फील्डमधले इंटरनॅशनल क्वालिफिकेशन आहेत, आयवॉश, निबॉश, ते पण केले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असलेले सेफ्टीमध्ये 9001, 14001, 45001, SA 8000, ISO 50001 याच्यामध्ये मी लीड ऑडिटरशिप केली. लीड ऑडिटरशिप करून मी आता 2 सर्टिफिकेशन बॉडीमध्ये लीड ऑडिटर म्हणून काम करतोय.
ग्रेट. Okay, okay. बाकी फॅमिलीमध्ये कोण-कोण असतं?
फॅमिलीमध्ये माझी वाईफ आणि मुलगा आणि मुलगी आहे. मुलगी MITमध्ये बायोटेक करते.
Okay, okay.
मुलाचं आता अप्रेंटिसशिप चालू आहे. त्याने ITI केलेलं आहे. मोटर मेकॅनिक हा त्याचा आवडता छंद आहे. पुढे जाऊन आपल्याला गॅरेज ओपन करायचं आहे. त्याच्या गाडीविषयी तो एकदम पॅशनेट आहे आणि गाड्यात त्याला रमायला आवडतं.
हं, हं, हं. क्या बात! तुम्ही हाच व्यवसाय का निवडला? त्याच्यामागचं काही कारण आहे, मुख्य प्रेरणा काय आहे का?
हो, नक्कीच. आणि इंडस्ट्रीमध्ये काम करताना मी इंडस्ट्रियल ॲक्सिडेंट्स बघितले.
ओके.
इंडस्ट्रियल ॲक्सिडेंटचा ट्रेंड बघितला. जसं आपण बघतो कोरोनामध्ये जितके जितके मरण पावत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त रोड ॲक्सिडेंटमध्ये जातात.
हं. बरोबर.
तसंच मला ते इनिशियल स्टेजमध्ये असं लक्षात आलं की इंडस्ट्रीमध्ये हे एकदा फॅक्टरी इन्स्पेक्टर तिथं आलते आणि फॅक्टरी इन्स्पेक्टरचा राऊंड आमच्या कंपनीत होता.
ओके.
त्यावेळेस बघितलं की हे काय करतात आणि त्यावेळेस एकदम सगळे क्लिनिंग वगैरे एकदम चकाचक, एकदम अलर्ट मोडवर.
<chuckles>
आणि एखाद्या कंपनीमध्ये एखादी इन्स्पेक्शन अथॉरिटी येते म्हणल्यानंतर इंडस्ट्रियलिस्ट अलर्ट होतात.
बरोबर. बरोबर.
तर मी मग हे याच्या मागोवा मी घेतला. मग हे काय आहे, हे क्वालिफिकेशन कसं आहे, मग हे कोण होऊ शकतं, मग याच्या रिलेटेड दुसरा काय सोर्स आहेत का, आणि त्या रिलेटेड मग मी हे एक क्वालिफिकेशन मला निदर्शनाला आले आणि मग मी फील्डमध्ये मी काम करायचं ठरवलं.
ओके.
परंतु हे शिकत असताना हा फुल टाइम डिप्लोमा आहे.
म्हणजे
तर 4 वर्ष काम केल्यानंतर या कोर्सला ॲडमिशन घेताना मी रिझाईन टाकलं. तर कंपनीने सांगितलं की तू शिक्षणासाठी रिझाईन टाकत असेल तर आम्ही तो कोर्स करण्यासाठी अलाव करतो, मग तू कोर्स कर आणि रिझाईन देऊ नको.
ओके. Okay, okay, okay.
आणि कंपनीने मला सपोर्ट केला.
हं. हं.
हां, तिथून माझी माझी जर्नी सुरू झाली सेफ्टीमधली.
हो, तुम्ही जॉब सुरू असतानाच पहिल्यांदा कोर्स कंप्लीट केला या उद्दिष्टाने की पुढे जाऊन या दृष्टीने मला काहीतरी करायचं आहे.
करायचंय. वर्कमॅन इंडस्ट्रीमध्ये काम करतो, त्याला मशीन रिलेटेड सेफ्टी असते, हाईटवर जाऊन काम करतानाची सेफ्टी असते, इलेक्ट्रिकल इक्विपमेंट बरोबर काम करतानाची जी सेफ्टी असते, ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत या संदर्भात आपल्याला काम करायचं होतं.
बरोबर. Okay, great.
Confined स्पेसमध्ये काम करणारा, कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करणारे लोक, या लोकांना प्रोटेक्ट कसं करता येईल, त्यांना कसं अवेअर करता येईल.
हं, हं. नरेंद्रजी, मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या कंपन्यांना आणि कोणकोणत्या सर्व्हिसिंग देता?
याच्यामध्ये टेक्निकल टेस्टिंग पण असतं. टेक्निकल टेस्टिंगमध्ये व्हर्लपूल इंडिया लिमिटेड हा माझा सर्वात पहिला क्लायंट.
ओके. ओके.
तर त्या कंपनीमध्ये आपण त्या फॅक्टरीचे लेआउट अप्रूव्ह करणं, त्यांच्या इथं असलेल्या प्रेस मशीनचे टेस्टिंग करणे, या गोष्टीची पहिली आपल्याला सुरुवात करून दिली त्या कंपनीने.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आहे जोटून आहे, लिन्स्टॉम आहे, त्याच्यानंतर क्यूब 20 आहे, हायकल आहे, NTPC आहे, रेड ऑनलाईन म्हणून आहे, जी बाहेरची युरोपियन कंपनी आहे, जी इंडियामध्ये लीगल सपोर्ट देते ऑफिसेसला, कंपन्यांना.
ओके.
लीगल अपडेट्स ग्लोबली ते देतात, परंतु ते इंडियामध्ये आम्ही त्यांचा पार्टनर आहे.
हां, मग तुम्ही या कंपन्यांना कोणकोणत्या प्रकारचं सर्व्हिसिंग दिलेले आहेत?
तर त्यांचे लीगल रजिस्टर बनवणे, या कंपन्यांमध्ये ट्रेनिंग्स कंडक्ट करणे, या कंपन्यांमध्ये जाऊन इन्स्पेक्शन्स करणे, या कंपन्याला सप्लाय देणे, अशा ॲक्टिव्हिटी आपण केलेल्या आहे.
ओके. ट्रेनिंग देणे याचा अर्थ त्यांच्या कंपनीमध्ये जे वर्कर असतात त्यांना सेफ्टी रिलेटेड तुम्ही ट्रेनिंग देता का?
हो, त्यांना सेफ्टी रिलेटेड ट्रेनिंग देतो. त्यांना लागणारे PPE जे आहेत, सेफ्टी इक्विपमेंट्स असतात, हेल्मेट आहे, गॉगल्स आहेत, हँड ग्लोव्ज आहेत, जे की त्यांना प्रोटेक्ट करू शकतात हजार्डपासून.
ओके. ओके. म्हणजे सेफ्टी रिलेटेड सर्व प्रोडक्ट पण तुम्ही देता आणि प्लस त्यांना त्यांच्या वर्करला ट्रेनिंग देण्याचं काम पण तुम्ही करत आहात.
हो, तसेच आपण आर्क फ्लॅश सूट पण देतो, जे इलेक्ट्रिकल इक्विपमेंटवर जर काम करत असतील तर त्याचा आर्क फ्लॅशचा त्याच्यावर इम्पॅक्ट येऊ नये.
हां.
तसेच अँटीस्टॅटिक क्लोथिंग जे आहेत त्याच्यामध्ये एक दिल्ली बेस महावीर स्पिन फॅब आहे, जे इंडियातली टॉप 5 कंपनीमधली एक कंपनी आहे, त्याचं माझ्याबरोबर पण टायअप आहे की ते जे अँटीस्टॅटिक जे आहे, जिथं फ्लेमेबल केमिकल्स असतात आणि जिथं ऑपरेटर, जिथं स्टॅटिक चार्ज जनरेट होऊ नये त्याच्यासाठी ते स्पेसिफिकली ते युनिफॉर्म वापरले जातात.
ओके. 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 हां. हं.
असे युनिफॉर्म सप्लाय करण्यासाठी सुद्धा आपण काम करतो.
क्या बात है! नरेंद्रजी, तुम्ही खूप चांगलं काम करत आहात. मग तुम्हाला mahagrowth marathi उद्योजकांचा महापरिवार ही कम्युनिटी जॉईन करावी असं का वाटलं?
हां, याच्यामध्ये सर मी म्हणजे तुमची माझी फेसबुकवर पहिल्यांदाच mahagrowthची मी ॲड बघितली, मी तिथं रजिस्टर केलं.
हां.
पहिला मी तो तुमचा अटेंड केला सेशन, आणि तुम्ही जे सेशन्सची सुरुवातच अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूडनी करता, ते म्हणजे मला खूप भावलं की अफर्मेशन आणि ग्रॅटिट्यूड बिझनेसमध्ये जो की मिसिंग <laughs> होत चाललेला प्रकार आहे, तिथे सुरुवात करता.
बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर.
अरे म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं आणि एक चांगल्या माइंड फ्रेममध्ये घेऊन येता पार्टिसिपंट्सला, आणि तुम्ही जे गाईड करता आणि गाईड करण्यासाठी तुम्ही स्टडी करता, गाईड करता आणि marathi आणि शुद्ध मराठीमध्ये समजेल अशा भाषेत सांगता.
बरोबर.
समोर त्याचा लाईव्ह पण डेमो असतो आणि तो एकदम असा प्रॅक्टिकल झाला की शिकणे आणि तुमच्यासाठी मी हे शिकवतोय, लाईव्ह तुम्ही डेमो देता, तर खूप मला आवडलं.
बरोबर. बरोबर. हं.
आणि बोनस म्हणून ही जी कम्युनिटी आहे, कम्युनिटीला पण तुम्ही आम्हाला अटॅच करून घेता.
बरोबर.
आणि हा आज बिझनेस जर करायचा असेल तर नॉलेज आवश्यक आहे, प्रॉपर मेंटॉर पण आवश्यक आहे आणि कम्युनिटी पण आवश्यक आहे.
बरोबर.
कम्युनिटीच्या बाहेर आपण बिझनेस नाही करू शकत.
आणि आज आपण 2 ठिकाणी जर जायचं म्हणाल तर पूर्ण दिवस जातो सर. आणि तुम्ही आता एवढे 15 वर्ष, 20 वर्ष काम करून मिळवलेली जी कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये आम्हाला तुम्ही इझिली इन्व्हॉल्व करून घेता आणि आम्हाला ॲक्सेस देता.
बरोबर.
हे खूप मोठं आणि खूप क्रेडिबल आहे सर. आज लोक मोबाईल नंबर लवकर देत नाहीत एकमेकाचा, आणि तुम्ही कम्युनिटी आमच्यासाठी ओपन केली.
बरोबर, बरोबर.
खरंच इनक्रेडिबल आहे सर, काम तुमचं खूपच चांगलं आहे. ह्या गोष्टीमुळेच मी अट्रॅक्ट झालो आणि लगेच जॉईन करून टाकलं.
Thank you Narendraji. मला सांगा, या कम्युनिटीमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला काय काय शिकायला मिळालं ज्याचा फायदा तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला होतोय?
सर, या कम्युनिटीमध्ये एक कळलं की डिजिटल मार्केटिंग शिवाय बिझनेस नाही. एक तर डिजिटल मार्केटिंग इम्पॉर्टंट आहे, त्याच्यासाठी मेंटॉर गाईड तुम्ही आहातच, mahagrowth कम्युनिटी पण आहे, आणि अजून काय आवश्यकता आहे याच्यामध्ये. मी कालचा जो सेशन अटेंड केला, खूपच तुम्ही मला इकडे शिकवत होते माइंड मॅपिंगचा.
बरोबर.
काल मी लगेच ते जाऊन गुगलवर जाऊन ते लगेच करून बघितलं आणि खूप क्रिटिकल विषय जे 20 पेजेसचे आहेत ते 3 स्लाइडमध्ये आलेले बघून मला आश्चर्य वाटलं.
बरोबर.
मी माझी वेबसाईट पण त्या ह्याच्यामध्ये टाकली आणि त्याला पण मी मॅप केलं, तर माझ्याच वेबसाईटचे मलाच डिटेल्स इथं एकदम ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये खूप छान पद्धतीने दिले.
हां.
म्हणजे सगळी वेबसाईट एक्सप्लेन करण्यापेक्षा 3 स्लाइड दाखवा, 20 पेजेस दाखवण्यापेक्षा 3 स्लाइडमध्ये एक्सप्लेन करा. आणि हे प्रेझेंटेशनसाठी मला खूपच छान वाटलं. म्हणजे कालचं सेशन झाला आणि तो मला मी रात्री त्याच्यावर काम केलं, त्याच्यामुळे मी बोलतो. परंतु असे तुमचे व्हिडिओ बनवणे, इमेजेस बनवणे, आपलं म्हणजे व्हॉइस ओव्हर त्याला देणे, ह्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत मार्केटमध्ये इतर लोक कसे करतात आणि आपण काय करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे जे आहे ते ऑलरेडी नॉलेज तुम्ही आम्हाला दिलेलंच आहे.
हां. बरोबर.
आणि आत्तापर्यंत जे आहेत 98 जवळजवळ हे आहेत, 98 आणि कालचं एक 99 सेशन्स तुम्ही आमच्यासाठी ओपन ठेवलेलं आहे.
सेशन.
म्हणजे कधीही जाऊन आम्ही तिथं कुठलाही ऍक्सेस घेऊ, डिक्शनरी आमच्यासाठी तुम्ही ठेवलेली आहे तिथं.
Yes, yes, yes. फक्त प्रत्येक उद्योजकाने ते शिकलं पाहिजे आणि इम्प्लिमेंट केलं पाहिजे.
हो
जसं तुम्ही अनेक कंपनीमध्ये जाऊन ट्रेनिंग घेता किंवा एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये जाऊन तुमच्या प्रेझेंटेशन देता एखादा नवीन क्लायंट मिळण्यासाठी, त्यासाठी जे आवश्यक असतं ते नॉलेज सातत्याने मी देत असतो.
हो
मग माइंड मॅपच्या माध्यमातून असो किंवा AIच्या माध्यमातून असो. फक्त इम्प्लिमेंट केलं तर तुमचा भरपूर जास्त वेळ वाचतोय, तुम्हाला लक्षात येईल. आणि माझा उद्दिष्टच आहे की प्रत्येक उद्योजकाचा व्यवसाय वाढला पाहिजे, सो वेळ सुद्धा वाचला पाहिजे. आणि वेळ वाचवण्यासाठी आजच्या घडीला AI हे खूप महत्त्वाचं साधन आहे जे प्रत्येकाने शिकलं पाहिजे. नरेंद्रजी, मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही mahagrowth कम्युनिटी कोणत्या महिन्यामध्ये जॉईन केली, जॉईन केल्यापासून आतापर्यंत किती रेव्हेन्यू जनरेट केलेला आहे?
सर, मी डिसेंबर 24ला कम्युनिटी जॉईन केली, 3 महिन्यापूर्वी जॉईन केली आणि आता चौथा महिना चालू आहे. कम्युनिटी जॉईन केली आणि त्याच्यामध्ये तुम्ही AIचे धडे द्यायला चालू केले. आणि AIचे जे आहे सगळे AI AI म्हणत होते, परंतु AIला तुम्ही या ट्रेनिंग थ्रू एवढं सिम्प्लिफाय केलं, आमच्यासाठी तर ते एकदम असं टॉय झालेलं आहे आता AI. <laughs> आणि ते AIमुळे, आणि विशेष म्हणजे काय की त्या AIचं मला एक बेनिफिट झालं. माझं एका क्लायंटकडे गेले 2 वर्ष एक पेमेंट अडकलं होतं डिस्प्यूटमध्ये, मेलवर मेल, मेलवर मेल सारख्या चालत होत्या.
ओके.
आणि टॉप मॅनेजमेंटच्या मेल जर एखाद्या सप्लायरकड, वेंडरकड, तर तो त्याला थोडं रिप्लाय देताना थोडं वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे ना, अंडर प्रेशर आणि हे देतो.
बरोबर.
परंतु AIची मदत घेऊन मी एवढे इफेक्टिव्हली ड्राफ्ट केले, तर मी त्यांच्या टॉप मॅनेजमेंटपर्यंत गेलो, ते की बाहेर ते बसतात, नॉर्वेला बसतात.
हां. ओके. हां, हां. ओके.
आणि त्या मेलवर ॲक्शन झाले आणि माझं ते पेमेंट ह्या फायनान्शियल इयर क्लोज व्हायच्या आत मिळालं. हा म्हणजे हे AIचे, हे केवळ AIमुळे आणि ते AI तुम्ही शिकवलेले AIमुळे झालं.
क्या बात है! ग्रेट.
आणि हे
क्या बात है! म्हणजे AIचा प्रॅक्टिकल वापर कसा करता येऊ शकतो, हे तुम्ही ॲक्चुअली ते प्राईड एक्झाम्पल दिलेलं आहे. खूप छान.
की कधी-कधी मेल आले ना, एवढे मेल खूप मोठे-मोठे मेल येतात.
हां.
त्या सगळ्यांना समराईज करायचं, अंडरस्टँड करायचं आणि त्याच्यावर रिप्लाय बनवायचा, हे क्रिटिकल टास्क होतं.
बरोबर. बरोबर.
परंतु हे AIच्या मदतीने कसं करता येईल, हे मी शिकलो आणि AIलाच मी कामाला लावलं आणि AIनेच मला माझी रिकव्हरी करून दिली.
क्या बात है! तरी टोटल रेव्हेन्यू किती जनरेट केलेला आहे? ऐकायला आवडेल आम्हाला.
तर मी त्याचा एव्हिडन्स पण तुम्हाला देतो, 21,36,000.
क्या बात है! अभिनंदन. so एका एका कम्युनिटीमुळे आणि त्या कम्युनिटीमध्ये शिकवलेल्या एका टूलमुळे किती फायदा होऊ शकतो हे पाहिलं.
Thank you sir. Yes sir.
खूप छान, कारण तुम्ही प्रॅक्टिकली वापर केला. कारण पहा, नॉलेज मार्केटला भरपूर सारा आहे.
हो. हो.
नॉलेज सांगणारे पण अनेक लोक आहेत. पण सर्वात महत्त्वाचं काय असतं, नॉलेज घेतल्यानंतर ते इम्प्लिमेंट करणं आणि ते इम्प्लिमेंट करून बघितले, त्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे.
हो. हो.
अभिनंदन. ही सुरुवात आहे.
हो सर.
भविष्यामध्ये आपल्याला आपली प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, आपली कार्यक्षमता वाढवण्यासाठी AIचा खूप जास्त वापर करायचा आहे. आणि प्रत्येक बुधवारी जे आपलं वीकली सेशन असतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन AI tool मी शिकवत असतो, त्याचा अनुभव तुम्ही शेअर करा.
हं. हो. सर, याच्यामध्ये एक नवीन म्हणजे काय, AI tool तुम्ही जे शिकवता ते तुम्ही आधी पहिल्यांदा विचारता,
बरोबर.
हे करायचं का, आवडेल का? लोकांनी जर यस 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 केलं तरच ते तुम्ही टूल्स वेनसडे इव्हिनिंगला 9च्या सेशनला घेता.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये पार्टिसिपंट्स येतात, त्यांनी कन्सेंट दिलेलं असतं की आपल्याला याच्यावर शिकायचं आहे आणि त्याच्या बेसिक इन्फॉर्मेशन घेऊन सगळेजण बसलेले असतात की आज आपल्याला नवीन शिकायला मिळणार आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक गोष्टीत नाविन्य असतं, सिम्प्लिफाईड लँग्वेजमध्ये असतं आणि मी बघितलं नंतर जो सेशन आहे तुम्ही सिम्पल याच्यामध्ये 45 मिनिट्समध्ये कव्हर करता, रिमेनिंग 50 मिनिट्समध्ये इंटरॅक्शनसाठी ठेवता.
बरोबर.
काय असेल, काय म्हणजे कुणाला काय क्युरी असेल, प्रॉब्लेम असेल तर व्यक्तिगत तुम्ही कॉल करता त्यांना, त्यांचे कॉल घेता, त्यांचे ते सॉल्व्ह करता आणि ज्याचे इझिली समोरासमोर लगेच सॉल्व्ह करण्यासारखे असतील ते लगेच सॉल्व्ह करता. हा जो क्वेश्चन आन्सर आहे, अदरवाईज मी बघितलंय की 60 मिनिटमधले 55 मिनिट्समध्ये फक्त सांगायचं आणि शेवटचे 5 मिनिटच फक्त याच्यासाठी ठेवायचे. असं न होता तुम्ही जे आहे ना 15 मिनिट ठेवता, परंतु पुढचे अजून 15 मिनिट एक्सटेंड होतात.
बरोबर. जोपर्यंत प्रत्येकाचे क्वेश्चन कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपण सेशन एंड नाही करत आपण.
कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही एक्सटेंड करता. हा एक तुमच्या सेशनचा खूप चांगला पार्ट आहे, म्हणजे क्वेश्चन आन्सर हँडलिंग आणि त्यांचं सॅटिस्फॅक्शन.
नरेंद्रजी, मला जाणून घ्यायला आवडेल की mahagrowth कम्युनिटी जॉईन केल्यानंतर तुमच्या पर्सनल लाईफमध्ये त्याचा काही फायदा झालेला आहे का?
सर, कसं असतं की काही गोष्टीमुळे ना डायरेक्ट फायदा जरी नसेल तरी इनडायरेक्ट फायदा झालेला असतो, कारण 2 आणि 3 महिन्यात मॅजिक होत नाही.
बरोबर.
परंतु आता हे एक mahagrowth कम्युनिटी आहे आणि त्याचं डोअर तुम्ही आम्हाला ओपन करून दिलेलं आहे.
बरोबर.
तुम्ही डिस्ट्रिक्ट टू डिस्ट्रिक्ट ग्रुप्स पण बनवलेले आहेत.
बरोबर.
ऑब्व्हियसली प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण आपल्या डिस्ट्रिक्टपासून सुरुवात करतो बिझनेसला आणि तुमचे ऑफलाईन सेशन्स पण असतात
हं, हं. बरोबर.
आणि याच्यामध्ये एकमेकाशी इंटरॅक्ट करायला प्रत्येकाला आवडेल. मी पण आता तुमचा जो अपकमिंग आहे त्याच्यामध्ये पार्ट घेणार आहे, जो पुण्यामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये पण मी असेन. आणि हा एक एवढा मोठा प्लॅटफॉर्म तुम्ही ओपन करून दिलाय आणि हे जे आहे ओपन करून देणं तुमचं काम आहे, त्याला कसं युटिलाइज करणं आणि त्याला कसं कन्वर्ट करणं हे आमचं काम आहे.
बरोबर, बरोबर. mahagrowth कम्युनिटी जॉईन केल्यानंतर सर्वात चांगल्या 3 गोष्टी तुम्हाला कोणत्या आवडल्या?
3 गोष्टी आवडल्या मला म्हणजे की एक तर चांगला मेंटर मिळाला, चांगली कम्युनिटी मिळाली आणि डिजिटल सपोर्ट मिळाला.
ओके.
बिझनेसमध्ये ह्याच खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे डिजिटलमध्ये तुम्हाला जर काही अडचण आली तर मेंटर आहेच, कम्युनिटी आहेच, अजून काय पाहिजे सर?
बरोबर.
नॉलेज आहे, नॉलेज देणारा आहे, कस्टमर आहे, ग्रोथ आहे, कॉन्टॅक्ट्स आहेत, नेटवर्क आहे. आणि आजकाल बिझनेस हा नेटवर्क शिवाय हो नाहीच सर. कम्युनिटी जॉईन करणे नेटवर्क शिवाय तर बिझनेस होतच नाही आजकाल.
बरोबर, बरोबर.
आणि एखाद्या कम्युनिटीमध्ये बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला क्वालिटी आणि रेप्युटेशन हे ठेवावंच लागतं मेंटेन.
Yes, yes, yes. बरोबर. नरेंद्रजी, हा इंटरव्ह्यू अनेक व्यक्ती बघत असणार आहेत, अनेक उद्योजक बघत असणार आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या उद्योजकांनी कॉन्टॅक्ट करावा ज्यांना तुम्ही तुमचं सर्व्हिस देऊ शकाल?
जे लोक इंडस्ट्री चालवतात आणि ज्या कंपनीमध्ये 50 पेक्षा जास्त लोक काम करतात तर त्या कंपनीमध्ये आपण सेफ्टी कन्सल्टन्सी देऊ शकतो, ऑडिट करू शकतो, त्यांना सर्टिफिकेशनसाठी मदत करू शकतो.
ओके.
पर्टिक्युलरली मी झेड कन्सल्टंट पण आहे. म्हणजे जे इंडस्ट्रीज अपार्ट फ्रॉम इंडस्ट्री आपण त्यांना MSME म्हणतो.
बरोबर.
ज्या MSME companies आहेत त्यांना आपण गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ हे जे सर्टिफिकेशन्स आहेत ते अचीव्ह करण्यासाठी आम्ही मदत करतो आणि त्यांना 15 लाखांपर्यंत सबसिडी पण मिळवून देतो.
क्या बात है.
त्यांना 5 पैसे खर्च करायची गरज नाही.
मी सर्वांना रिक्वेस्ट करेन की या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नरेंद्रजी यांची वेबसाईट आणि ईमेल ID देईन. जर तुम्हाला खरंच सर्व्हिसची गरज असेल तर तुम्ही नरेंद्रजी यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नरेंद्रजी, अनेक उद्योजकांना आपला व्यवसाय डिजिटल करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. अशा उद्योजकांना तुम्ही काय गाईड कराल?
सर, तुम्ही हे नेहमी सांगा एक स्वतःचं ब्रँड नेम चांगलं पाहिजे, स्वतःची वेबसाईट पाहिजे, एक डिजिटल तुमचा प्रेझेन्स मार्केटमध्ये पाहिजे. हे जे ऑलरेडी तुम्ही हे शिकवताच तुमच्या लाईव्ह वेबिनारमध्ये तुम्ही सांगतात, त्याप्रमाणे आम्ही हे केलेलं आहे.
बरोबर. mahagrowth कम्युनिटी का जॉईन केली पाहिजे? कारण हा इंटरव्ह्यू आहे ना, अनेक व्यक्ती बघतायत, मग त्यातील अशा अनेक व्यक्ती असणार आहेत ज्यांनी mahagrowth कम्युनिटी जॉईन केली नाहीये. सो त्यांना काय सांगाल तुम्ही?
सर, या कम्युनिटीचं नावच mahagrowth आहे. ज्यांना ग्रोथ पाहिजे त्यांनी जॉईन करावी. ज्यांच्याकडे ग्रोथ आहे, ज्यांना mahagrowth करायचे आहे त्यांनी तर लगेच जॉईन करायला पाहिजे.
थोडक्यात आणि खूप चांगल्या शब्दात तुम्ही सांगितलेत. नरेंद्रजी, तुमच्याकडे खूप मोठा अनुभव आहे, अनेक वर्ष तुम्ही जॉब केलेला आहे, त्यानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि व्यवसाय आज महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या अनेक राज्यामध्ये तुम्ही व्यवसाय करत आहे. सो तुमचा जो अनुभव आहे तो अनुभवातून जस्ट शेअर करा की कुठल्याही व्यक्तीला जर यशस्वी व्हायचं असेल तर कोणते 3 गुण त्या व्यक्तीने आत्मसात करायला हवेत?
3 गुण म्हणजे सर, मार्केटचा सध्याचा ट्रेंड काय आहे, न्यू टेक्नॉलॉजीज काय आहेत आणि त्याच्यानुसार आपण अपग्रेड झालं पाहिजे.
बरोबर.
बिझनेसमध्ये कधी-कधी आपण बिझनेस करतो, परंतु बिझनेसमध्ये मेंटरशिप पण आवश्यकता असते.
बरोबर.
आणि बिझनेस कधी-कधी नेहमीच कुठे ना कुठे जाऊन स्टक होतो. तिथं जर त्याला मूव्ह करायचं असेल तर आपल्याला मेंटरशिप आणि गायडन्स हा घ्यावाच लागतो आणि तो घेतल्यानंतर तिथून तो पुढे मूव्ह होतो आणि असाच पुढे मूव्ह होत राहतो.
क्या बात आहे. खूप चांगलं मार्गदर्शन तुम्ही केलेलं आहे. हा हॉल ऑफ फेम पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला सुद्धा तुमचा व्यवसाय डिजिटल करायचा असेल तर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग आणि AI शिकणं अतिशय आवश्यक आहे. बरोबर नरेंद्रजी?
बरोबर. नक्कीच सर, डिजिटल मार्केटिंग आणि AI शिवाय पुढचा बिझनेसच नाहीये.
अनेक उद्योजकांना असं वाटतं की AI खूप अवघड आहे, आम्हाला नाही जमणार, टेक्निकल नॉलेज आम्हाला नाहीये. सो अशा उद्योजकांना तुम्ही काय सांगाल?
याच्यासाठीच मेंटॉरची आवश्यकता आहे. असं वाटून नाही, तुम्ही अनुभव घ्यायला पाहिजे. त्यासाठी तुमचे क्लास म्हणजे फ्री वेबिनार्स असतात, ते अटेंड केले की त्यांच्या लक्षात येईल आणि तुम्ही ते लाईव्ह पण करायला सांगता.
बरोबर.
बरोबर.
आणि तुम्ही ज्यावेळेस शिकवता त्यावेळेस आम्हाला इथं गुगल एक्सप्लोरला जाऊन ओपन करायला सांगता आणि ट्राय करायला सांगता आणि त्याचे रिझल्ट शेअर करायला सांगता, फीडबॅक त्याला द्यायला सांगता आणि जर कुणाला काय अडचण असेल तर त्याला कॉल करायला सांगता. मग एवढं जर असेल तर ते अवघड कसं असू शकतं? ते प्रॉम्प्ट कसे लिहायचे हे मी तुमच्याकडून शिकलो आणि त्या प्रॉम्प्टच्या जोरावर आज मी काय करतोय आणि कुठली इन्फॉर्मेशन कशी एक्स्ट्रॅक्ट करतोय हे माझं मला माहित आहे सर.
मेन सर्वात महत्त्वाचं की त्याचा फायदा होतोय. कारण जेव्हा फायदा झाला की लगेच आपण आणखी प्रोत्साहित होतो ते करण्यासाठी.
फायदा खूप. ते जे आहे ना सर, त्याचा फायदा त्या प्रॉम्प्टवर आहे.
हां. बरोबर.
तुम्ही ते कसा टाकता ते ह्याच्यावर आहे. म्हणजे तो जो चुकीचा टाकला तर त्याचा काही उपयोग नाही, तोच जर राईट टाकला तर मग त्याचा उपयोग आहे. काय टाकायचं त्याच्यासाठी शिकवणारा जो आहे तो इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. जेवढं चांगलं इनपुट असेल तेवढं आउटपुट चांगलं मिळतं आपल्याला.
आउटपुट चांगला मिळतो.
आणि त्यासाठीच प्रॉम्प्ट हा अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या व्यवसायाला AIचा वापर कसा करायचा, कोणते प्रॉम्प्ट वापरायचे हे शिकणं आवश्यक आहे आणि तेच आपण आपल्या कम्युनिटीमध्ये सातत्याने शिकवत असतो. नरेंद्रजी, मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल, जो अतिशय महत्त्वाचा आहे, की तुम्ही तुमचा व्यवसाय खूप वेगळ्या लेवलला ग्रो करत आहात, तरी सुद्धा पुढच्या 5 ते 7 वर्षामध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय कुठे पाहत आहात?
माझा तर एक लोकल लेवलला आहेच, कारण माझा बिझनेसला 3 वर्ष झाले.
बरोबर.
नेहमीच बिझनेस हा आपण जिथं राहतो तिथून असा एक्सपांड एक्सपांड करत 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 जायचा असतो. परंतु आता मी माझा लोकल प्रेझेन्स तर ठेवलेला आहेच आणि डिजिटलमुळे ना तो आउट ऑफ माझ्या हाताच्या बाहेर कधी गेला तर मलाच कळला नाही. त्याच्यामुळे माझी एक कन्साइनमेंट फ्रान्सवरून शिफ्ट झालेली आहे, ती चेन्नईला पुढच्या या मंथ एंडला मिळेल.
ग्रेट.
चेन्नईमध्ये इकोसेप नावाची एक युरोपियन कंपनी आहे, त्याचा इंडियाचा चॅनल पार्टनर पण आहे.
Okay. Okay, great.
आणि मी जसं सांगितलं की NTPC GeM through मला हे मिळाले.
बरोबर.
डिजिटल मार्केटिंगचा जर तुम्ही वापर केला ना, ते लोक आपल्याला ऍक्सेस करतात, ते लोक आपल्याला कॉन्टॅक्ट करतात आणि मग त्याच्यावर आपल्याला ऍक्ट करायचं आहे
बरोबर, बरोबर.
आणि त्याप्रमाणे आपण ऍक्ट करू. माझी तयारी आहे आणि AI आणि तुम्ही शिकवलेल्या AIचा कॉन्फिडन्स माझ्यात आहे, त्याच्यामुळे मला कम्युनिकेशन कोऑर्डिनेशनला काही प्रॉब्लेम नाही येणार. त्यामुळं मी पुणे तर आहेच, महाराष्ट्र आहे, थ्रू आउट इंडिया पण आहे. इव्हन अपॉर्च्युनिटी जर मी एक्सपोर्ट करायला सुद्धा काही मला प्रॉब्लेम नाही.
क्या बात है! ग्रेट. तुमच्या व्यवसायासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हा इंटरव्ह्यू पाहणाऱ्या प्रत्येकाला मी रिक्वेस्ट करेन, जर तुम्ही कुठलंही इंडस्ट्री रन करत असाल, तुम्हाला सेफ्टी रिलेटेड कोणतीही हेल्प हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नरेंद्रजी यांची वेबसाईट आणि ईमेल ID दिलेला आहे, सो तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. mahagrowth marathi उद्योजकांचा महापरिवार या कम्युनिटीविषयी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, AIचा वापर करून व्यवसाय कसा वाढवायचा हे प्रॅक्टिकली अनुभव घ्यायचा असेल तर मी तुम्हाला माझ्या upcoming AI for business growth या लाईव्ह वेबिनार अटेंड करायला सांगेन. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून माझं upcoming AI for business growth हे लाईव्ह वेबिनार फ्रीमध्ये अटेंड करा आणि AIचा वापर कसा करायचा हे समजून घ्या. सो नरेंद्रजी, तुम्ही या ठिकाणी आलात आणि आपली जर्नी शेअर केलीत त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Thank you. धन्यवाद सर.